ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी निवड झालेली आहे. ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ही निवड तुमची झालेली आहे. कशा पद्धतीचं आव्हान येत्या काळात तुमच्यासमोर असणार?
प्रथमतः आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचा जिल्हाध्यक्ष म्हणून माझ्यावर जी जबाबदारी दिली त्याबद्दल सर्व आदरणीय पवार साहेब, शिंदे साहेब, सर्व राष्ट्रवादीच्या नेत्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आता ज्या दिवशी माझी या ठिकाणी माझ्यावरती जबाबदारी टाकली किंवा निवड केली त्याच दिवशी आचारसंहिता लागली आणि निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर झालेला आहे. निश्चित आमच्यावरती खूप मोठी जबाबदारी आहे आणि या जबाबदारीला अत्यंत प्रभावीपणे या ठिकाणी समोर जाण्याच्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना, आमच्या नेत्यांना आज एकत्रित या ठिकाणी बोलावून त्यांच्याशी हितगुज करून भविष्यापुढचा या ठिकाणी जी दिशा आहे ठरवण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न केला आहे. कमी दिवसामध्ये या जिल्ह्यामध्ये आदरणीय पवार साहेबांची राष्ट्रवादीची ताकद निश्चितपणानं सगळ्यापेक्षा या ठिकाणी जास्त दाखवून देण्याची आमच्या सर्वांची या ठिकाणी आज इच्छाशक्ती आहे, आमच्या सर्वांची मानसिकता आहे, सर्व कार्यकर्त्यांची ताकद आहे. असं जरी आज कोण म्हणत असलं की आता तिकडे सत्ता आहे, सगळ्या तिकडे गोष्टी आहेत, पण मी सांगितलं सर्व कार्यकर्त्यांना त्यांच्याकडे जरी सगळं असलं तर आमच्याकडं आदरणीय पवार साहेबांचा विचार आहे. त्या विचाराच्या जोरावरती ग्रामीण भागातल्या सगळ्या निवडणुकीमध्ये या सगळ्यापेक्षा दमदार कामगिरी आदरणीय पवार साहेबांचा पक्ष करेल असा ठाम विश्वास आम्ही या ठिकाणी कार्यकर्त्यांना दिलेला आहे.
साहेब, आपली यापूर्वीची पक्षाची परिस्थिती पाहिली जिल्ह्यातली तर फार बिकट होती. आपण आत्ता आला, चॅलेंजिंग आहे सगळ्या गोष्टी.
नाही, पूर्वी परिस्थिती बिकट होती असं म्हणता येत नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आज राष्ट्रवादी आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाने सगळ्यात जास्त जागा जिंकून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पवारसाहेबांच्या पक्षाची किती ताकद आहे दाखवली. विधानसभेमध्ये काय झालं काय नाही हे सगळं तुम्ही ऐकता, आम्ही ऐकतो, पण विधानसभेमध्ये जे काही लोकांनी निर्णय घेतला लाडक्या बहिणीच्या माध्यमातून असेल किंवा काहीतरी शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू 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 बोलणं असेल, माफ नाही केलं तर आता ते तुम्हाला सगळ्याच गोष्टी माहिती आहेत. या सगळ्या भूलथापावरती लोकांनी बळी पडून त्यांना पुन्हा एकदा विधानसभेमध्ये जास्तीच्या जागा निवडून आणल्या.
पण आज लोकांची परिस्थिती अशी आहे की कुठल्याही परिस्थिती ह्यांना खाली खेचल्याशिवाय महाराष्ट्राला या ठिकाणी किंवा सर्वसामान्य माणसांना, शेतकऱ्यांना या ठिकाणी चांगले दिवस येऊ शकणार नाहीत आणि म्हणून लोकांनी त्यांच्या बाजूनं पाठ फिरवलेली आहे आणि त्याचा निश्चित फायदा आदरणीय पवार साहेबांच्या पक्षाला आणि महाविकास आघाडीला होईल अशी आम्हाला खात्री आहे.
आता जिल्ह्याची जर परिस्थिती पाहायला गेली तर फक्त अहमदपूर आणि उदगीर सोडता राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाची जी ताकद आहे किंवा जे कार्यकर्ते आहेत ते कुठं इतर कुठं दिसत नाहीत, भिंगानं पाहावं लागतं तेव्हा कुठे एखादा दिसतो.
सर, आता परिस्थिती आहे तिथं आतापर्यंत राष्ट्रवादीचे उमेदवार लढलेच नाहीत. तिथं पक्षाची ताकद नाही अशी नाही. पक्षानं जर तिथं आपले माणसं उभं केले, त्यांना ताकद दिली, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, तर आता आम्हीच जर ठरवलं की अहमदपूरच्या मला सगळ्या जागा सोडून द्या आणि जिल्ह्यामध्ये तुम्ही मोकळं घ्या राहा, असं केल्यामुळे पक्षाची ताकद वाढत नाही. जिथं आमच्या पक्षाचे कार्यकर्ते आहेत ते तिथं लढतील आणि तिथं आमच्या पक्षाची ताकद निश्चितपणाने आपल्याला वाढलेली दिसेल.
महाविकास
Bell icon. Never miss an update.